विदर्भ वगळता MAHARASHTRAतील शाळा या सुरू करण्यात आल्या. मात्र Gondiya जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं. यामध्ये प्राथमिक शिक्षक शिक्षकांच्या विविध मागण्या आणि संच मान्यता जी आर रद्द करावा, शिक्षकांची गणवेश संहिता रद्द करावी, साक्षरता अभियानाचे काम शिक्षकांकडे देऊ नये, तसंच अशैक्षणिक कामं शिक्षकांकडे देऊ नये अशा विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Gondiya जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीद्वारा करण्यात आले.
हो, काही मागण्या आहेत आमच्या. MAHARASHTRA राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे संच मान्यता शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अतिशय जुलमी आणि व्यवस्थित नाही आहे, कारण की संच मान्यतेनुसार शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत आणि जे अतिरिक्त शिक्षक झाले तर ते अतिरिक्त शिक्षकांना जिल्हा परिषद किंवा शासन हे कुठेही पाठवतील, दुर्गम भागात पाठवतील, कुठे जिल्हा सोडून पाठवतील, तर त्यांच्या पूर्ण विस्कळीत होऊन जाईल त्यांचं जीवन आणि त्यामुळे अतिरिक्त शिक्षक हे ठरत आहे. त्याच्यामुळे हा का संच मान्यतेचा निर्णय मागे घ्यावा. त्याचप्रमाणे ड्रेस कोड ड्रेस कोड इथे सांगितलेला आहे, विद्यार्थ्यांना ड्रेस कोड सांगितला हा खूप चांगला आहे, परंतु शिक्षकांना ड्रेस कोड मग ते शिक्षकांना शासनाने धुलाई भत्ता देखील द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे नवसाक्षरता अभियानाचं सर्वे शिक्षकांनी केलेलं आहे. शिक्षकांना अशैक्षणिक कामे खूप लादून देतात आणि त्या नवसाक्षरता शिक्ष शैक्षणिक सर्वेमध्ये शिक्षकांना सर्वे करा, त्यानंतर शिक्षकांनीच त्यांचे पूर्ण पेपर घ्या, त्यांची लिंक भरा आणि त्यांना पूर्ण साक्षर करा. हे पूर्ण धोरण त्यांचं चुकीचं आहे शासनाचं, कारण त्यामुळे सर्वसामान्याचे गोरगरीब आणि बहुजनांचे विद्यार्थी मुले हे शिक्षणापासून वंचित राहतात आणि ऑनलाईन कामे पण खूप वाढवलेली आहेत, त्यामुळे शिक्षकांना मुख्याध्यापकांना मानसिक त्रास होतो. त्याचप्रमाणे समूह शाळा योजना ज्या घाट यांनी शिक्ष शासनाने ठरवलेला आहे त्यासुद्धा बंद करण्याच्या मार्गावर, त्यामुळे जिल्हा परिषद शाळा बंद होतील आणि शिक्षक कुठे जातील हा पूर्ण प्रश्नच उभा राहिलेला आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा आम्ही आणखी तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि त्या आंदोलनाची शासनाला दखल घ्यावीच लागेल.
शिक्षक समितीचं राज्यव्यापी आंदोलन आहे आणि आपल्या शिक्षक समितीच्या काही मागण्या आहेत. जसं आहे की समूह शाळा योजना बंद करा, दत्तक शाळा योजना बंद करा. जर दत्तक शाळा योजना सुरू राहिली तर सगळी सगळीकडे म्हणजे अंधाधुंद कारभार सुरू होईल आणि गोरगरीब जे बहुजनांची मुलं आहेत ते शिक्षणापासून वंचित असणार. तसंच अशैक्षणिक कामाचा बोजा हा शिक्षकांवर एवढा वाढत आहे की त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवायला त्यांना वेळ नाही मिळत आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसान खूप होत आहे. विद्यार्थ्यांना शिकवू द्या आणि आम्हाला शिक्षकांनासुद्धा शिकवू द्या, असे हे आमचे शिक्षण समितीचे धोरण आहे. त्याचप्रमाणे आजचा जो संच मान्यतेचा पंधरा मार्चचा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये एकदम जाचक अटी शासनाने नेमून दिलेल्या आहेत आणि याच्यामुळे अर्थातच जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षकांची संख्या कमी होणार आहे आणि याच्यामुळे आपले जे बहुजन वर्गातील आणि गोरगरीब वर्गातील विद्यार्थी आहेत ते शिक्षणापासून वंचित राहणार आहेत, कारण एका शिक्षकाला दोन दोन तीन तीन वर्गाला शिकवावं लागणार आहे. मग शिक्षक एक शिक्षक दोन दोन तीन तीन वर्गाला कसं काय शिकवणार? याच्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे आणि ह्या सर्व जाचक अटी शासनाने बंद करून हे सगळे निर्णय मागे घ्यावेत अशी शिक्षक समितीची भूमिका राहणार आहे आणि नेहमीच राहील.
आज पंधरा जून रोजी संपूर्ण MAHARASHTRA राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर MAHARASHTRA राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामागची एक प्रमुख मागणी आमची ही आहे की MAHARASHTRA शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक काळा शासन निर्णय काढला आहे की संच मान्यतेचा तो एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामुळे या MAHARASHTRA राज्यातील हजारो शाळा ह्या पटसंख्येच्या नावाखाली बंद होणार आहेत, हजारो शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. त्यामुळे हजारो आमच्या बेरोजगारांच्या नोकऱ्या ह्या जाणार असल्यामुळे आणि वाड्या वस्त्यावरील ज्या गोरगरिबांच्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषद शाळा बंद होणार असल्यामुळे एक बहुजन शिक्षण जी पद्धती आहे ही धोक्यात येणार आहे. तर तो काळा शासन निर्णय शासनानं मागे घ्यावा. एवढंच नव्हे तर अशैक्षणिक कामाच्या नावाखाली शासन आमच्याकडून अनेक कामे राबवून घेत आहेत. त्यामुळे तर आज घडीला हजारो शिक्षकांच्या ज्या जागा आहेत ह्या रिक्त आहेत, परंतु MAHARASHTRA शासन कुठेही हे जागा भरण्यामध्ये पुढाकार घेत नाही आहेत. मा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आमची एक मागणी प्रकर्षानं शासनासमोर आहे की एक ड्रेस कोडच्या नावाखाली एक अट्टहास शासनाने सुरू केला आहे की आम्हाला शिक्षक बांधवांना एक ड्रेस कोड त्यांनी लागू केलेला आहे. हा कुठेतरी आमच्या नैतिक अधिकाराचा हनन आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारचे निर्णय जाचक निर्णय शासनाने लादू नये. हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा, अन्यथा उग्र आंदोलन MAHARASHTRA राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये घेत केलं जाईल आणि MAHARASHTRA शासनाला कुठेतरी जागा व्हावं लागेल आणि घेतलेला निर्णय मागे घ्यावा लागेल.